नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विविध महानगरपालिका, त्याचप्रमाणे शासकीय विद्यालय आणि शिक्षक भरती याचप्रमाणे विविध अभियंता या संदर्भातल्या नोकऱ्या आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की पहा. आज आपण पाहतोय MHT CET sale भरती. याच्यामध्ये बघा, MHT CET जी कायम वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झामिनेशन घेत असते, इंजिनिअरिंगची सुद्धा जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही MHT CET sale ही राबवत असते. तर याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य कॉमन एन्ट्रन्स सेल मुंबई इथं विविध पदांची भरती आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय क्वालिफिकेशन हवं आहे आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही 30/8/2025 आहे. याच्यामध्ये बघा, जे पद आहे ते अंडर सेक्रेटरी एक जागा आहे, रूम ऑफिसर 2 जागा आहेत, परीक्षा समन्वयक म्हणजे एक्झामिनेशन कोऑर्डिनेटर 2 जागा आहेत, सहाय्यक परीक्षा समन्वयक असिस्टंट एक्झामिनेशन कोऑर्डिनेटर 4 जागा आहेत. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते बघा, अंडर सेक्रेटरी म्हणजे अवर सचिव आणि कक्ष अधिकारी यांना समक्ष पदावरून सेवानिवृत्त झालेले असावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे सेवानिवृत्त पदावरून जे काही सेवानिवृत्त आहेत तेच अप्लाय करू शकतात. परीक्षा समन्वयक आणि सहाय्यक परीक्षा समन्वयक याच्यासाठी अर्ज करणारे अधिकारी शासन सेवेतून गट अ व गट ब राजपत्रित पदावरून निवृत्त झालेले असावेत. म्हणजे जे कोणी निवृत्त झालेले आहेत त्यांच्याकरता ही जाहिरात आहे. याच्यामध्ये वयाची मर्यादा जी आहे ती बघा 70 वर्षापेक्षा जास्त नसावी असं सांगितलेलं आहे. सिलेक्शन प्रोसेस ही इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे आणि आपल्याला जर या संदर्भामध्ये अप्लाय करायचं असेल तर त्याकरता जो अर्ज आहे cetcell@mahacet.org या ईमेल ID वरती आपल्याला आपला अर्ज जो आहे तो पाठवायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पोस्टिंग जे असणार आहे ते मुंबई असणार आहे आणि ही जाहिरात ज्या मूळ संकेतस्थळावरून प्रकाशित झालेली आहे ती CET सेलची वेबसाईट www.mahacet.org याच्यावरून ही आपल्याला मूळ जाहिरात डाउनलोड करता येईल. याशिवाय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.